नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी दिशा भगत आजच्या या नवीन व्लॉग नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे अंजनगावचं मार्केट. तर पहिले आम्ही आमच्या कॉलेजचं काम आटपून कच्च्या रस्त्याने निघालो मस्त मार्केटले जायसाठी. काय माहीत कोणत्या रस्त्यानं आलो तो, या रस्त्यानं खड्डे एवढे आहेत आणि त्या खड्डेत पाणी साचलं आहे. चाललो मस्त मग आम्ही तिघीजणी हसी मजाक करत मस्तपैकी.
पडशी ना तिच्या.
मग रस्त्यातच आम्हाला गणपती बाप्पा दिसले, त्याचे दर्शन घेत आम्ही निघालो. आता झाली मार्केट लाईनची स्टार्टिंग. जास्त मोठं मार्केट नाही म्हणा, लहानसं कसं आहे पण बरं आहे.
आपण देव्या पाहायला गेलतो इच्छा आहे, तेव्हा तुम्ही होत्या काय? कशा? अंजनगावला. देव्या देव्या काय माहित बा, मी होती.
मस्त लाईन लाईने दुकान आहेत, पण गरजेच्या सगळ्या वस्तू भेटतात इथं. जास्त व्हरायटीज भेटत नाहीत, पण आपल्याला ज्या वस्तू पाहिजेत त्या भेटतात. मग मार्केटमध्ये जाता जाता अजून एक गणपती बाप्पा भेटले. मग तिथून दुरूनच दर्शन केलं, अंदर काही जाता नाही आलं ना म्हणून.
का हो, त्याच्यात इफेक्ट लुपुक चिपुक वाला चालू आहे तर माझ्या मोबाईलमध्ये लुपुक चिपुक वाला दिसू राहिलं.
नाही बा.
बे, ते चायनीज लय तिखट आहे, माझ्या तोंडात पहिलेच तर फोडा आहे.
सांगितलं लय तिकट दूर आले म्हणे.
हां हम्म.
मला माझ्या शाळेची खिचडीचीच आठवण आली.
हा ओके.
हिनं पाहिले फुलं पण काही घेतले नाही.
थांब ना मग, तुमच्यासोबत येऊ दे ना मुले.
आज जेवायला जास्त संध्याकाळी गणपतीजवळ भाकरी आणि
कुठं आहे? मग पुरता बिचारी इच्छा झाली पॅन्ट
हा, आता मी.
इथे दूर आहे बा दुकान बॉटल आणि इथे दुकान.
आता आलो या दुकानात, श्रुतिकाला घ्यायची होती बॉटल, ते म्हणे चला म्हणे या दुकानात पाहू, मग आलो.
हो, काय हो?
काय वाजले? काय वाजले? मस्त की नाही?
हो काका, दाखव जाते.
हे घेतली मग तिनं बॉटल.
अरे श्रुतिका, हेच घेणे विचार.
नाही, पण त्याने मार्कशीट थोडी चेक केल्या.
केल्या केल्या.
केल्या केल्या.
ते टाकून पाहायला झाला सक्सेस. बाबांना काय टाकून पाहायला जाऊ त्यांना ईश्वरी भेटून नाही टाकून पाहायला तुला यायला म्हटलं.
मला कर लागेल बाबा.
पण सुचवण बिजूच करते ते म्हणजे गौरीचे बाबा सगळे यांना गेले दारू
आता चाललो आम्ही गुपचूप खाले.
गौरीला बी एफ आहे वाटतं बा.
वा, अमरावती.
आपण मागे पुढे पाहायचंच नाही बोलतो खरं येतो ना नाही.
हे काका एक नंबर गुपचूप करतात. कधी अंजनगावात आले ना तर या काकापाचे गुपचूप ट्राय करतात, एकदम मस्त करतात.
तुझे काय भाऊ कशी करू?
झाले आमचे गुपचूप खाणं. आता निघालो आम्ही ऑटो पाहासाठी, घरी जा लागते ना म्हणून.
या बँकेत पा किती मोठी गर्दी आहे. हं, ते लाडकी बहीणचे पैसे आले असेल ना, त्याची गर्दी अशीन हे. मग रस्त्यात एक अजून गणपती बाप्पा दिसले, त्याचा व्हिडिओ काढला, त्याचे दर्शन घेतले दुरून आणि निघालो.
लक्झरी. हाव.
चाललो मग आता आम्ही ॲटो पाहाले.
पाहिजे पाहिजे.
हे दिव्या बिंदू याच्यासोबत लावून जातो का?
तुझ्या देरासोबत.
फायनली भेटला आम्हाला ॲटो आणि बसलो ॲटोत. हे माया वेणीतलं फुल कसं दिसून राहिलं कमेंटमध्ये सांगा बरं. निघाला मग ॲटो घरी जासाठी. तर चला भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye.